अतिदुर्गम आणि मागास मेळघाट क्षेत्राच्या आरोग्य समस्यांकरिता आरोग्य यंत्रणेवर शासन प्रशासन स्तरावर दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा शासनाचा निधी खर्च केला जातो. गेल्या काही वर्षामध्ये शासनाच्या निधी अंतर्गत मेळघाटातील ग्रामीण क्षेत्रात कोट्यवधी रुपये खर्च करून उपकेंद्रांची इमारती बांधकाम करण्यात आली आहे. मात्र गंभीर बाब अशी की सदर इमारती बांधकाम करूनही सध्या परिस्थितीत या इमारतीमध्ये कोणत्याही प्रकारची आरोग्य सेवा दिली जात नसल्याचे दिसून येत आहे. अशीच एक इमारत धारणी तालुक्याच्या शेवटच्या म्हणजेच गोलाई गावात गेल्या 3 वर्षापूर्वी बांधण्यात आली होती. गेल्या 3 वर्षात या इमारतीमध्ये एकही दिवस ग्रामस्थांना आरोग्य सेवा देण्यात आलेली नाही. परिणामी गावात अत्याधुनिक उपकेंद्र इमारत असून सुद्धा नागरिकांना धुळघाट रेल्वे प्राथमिक आरोग्य केंद्रांवर अवलंबून राहावे लागत आहे. गोलाई उपकेंद्राला लागून असणाऱ्या राणीगाव, कंचोली, सीनबंद या गावातील जवळपास 10,000 नागरिकांना आरोग्य सेवा मिळू शकते. यालाच अनुसरून युवा स्वाभिमान पक्षाचे राज्य संघटक शिवाजी केंद्रे यांनी गोलाई उपकेंद्राच्या इमारतीमध्ये तात्काळ आरोग्य सेवा सुरू करण्याबाबत मागणी केली असून येत्या 15 दिवसात आरोग्य सेवा सुरू करण्यात आली नाही तर संबंधित प्रशासनाच्या विरोधात जनआंदोलन पुकारण्यात येणार असल्याचा इशारा दिला आहे.
हे गोलाई गाव आहे, धारणी तालुका, अमरावती जिल्हा. गोलाई गाव हे शेवटचं गाव आहे धारणी तालुक्यातलं. इथं हे 65 लाखाची बिल्डिंग उभा आहे दवाखान्याची. आजपर्यंत इथं कोणत्या डॉक्टर नाही आहे ना कोणी नाही आहे. जनसामान्याला धुळघाट रेल्वे जावं लागतं. कमीत कमीतून 25 किलोमीटर अंतरावर धुळघाट रेल्वे आहे. गोलईसारख्या गावामध्ये कमीत कमी नाही नाही म्हणलं तर 2,500 ते 3,000 लोकसंख्या आहे. त्याच्या पुढे कांजोली आहे, त्याच्या पुढे राणेगाव आहे. असं सर्व मिळून जर लोकसंख्या बघितली एक 6,000 ते 7,000 लोकसंख्या आहे इथं. त्याच्याकरता हा दवाखाना उभारण्यात आला. आतापर्यंत डॉक्टर नाही, नर्स नाही, काय नाही. हे बिल्डिंग पूर्ण वसाड पडलेली आहे. इथं फक्त लोक पत्ते खेळण्याकरता येतात, थोडक्यात सांगायला हरकत नाही. पण माझी हे शासनाला एक विनंती आहे, तुम्ही इतकी इन्व्हेस्टमेंट केली असेल तर ह्या दवाखान्यात चालू करण्यात यावे. जे बी काही जिल्हा परिषद आरोग्य सभापती असतील त्यांना मी विनंती करतो. प्लस निकम साहेब जे आहेत सिव्हिल सर्जन त्यांना विनंती करतो. खासदार नवनीतताई राणा यांना विनंती करतो. आमदार पटेल साहेब यांना विनंती करतो की जनसामान्याकरता बांधलेला जो रुग्णालय आहे तो उपयोगात यावे, ही नम्र विनंती, जेणेकरून की लोकांचे अडचणी दूर होतील, त्यांना धुळघाट रेल्वे जायची अडचण येणार नाही आणि हा दवाखाना चालू झाला तर खूप काही समस्या दूर होतील. कृपया माझी विनंती आहे एक युवा स्वाभिमान पार्टीचा कार्यकर्ता म्हणून की हा दवाखाना तात्काळ चालू करावे.
तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.